देगलूर तालुक्यातील लेंडी नदीला अचानक आलेल्या पुरामुळे ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. या दरम्यान मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार, शंकर संभाजी विभुते, राहणार खानापूर, हे शेतकरी देगलूरहून खानापूरला परतताना लेंडी नदीच्या पुलावरून जात असताना पाण्याच्या प्रचंड प्रवाहात अडकले. यावेळी शेख बाबू पटेल यांनी जीवाची पर्वा न करता त्यांना वाचवले. तसेच इतर ग्रामस्थांनी हाताची साखळी करून बचाव कार्यात मदत केली आणि शेतकऱ्याला सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले. लेंडी नदीला असा पूर अनेक दिवसांनी आल्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत आहे. प्रशासनाने खबरदारी घेऊन तातडीने पूल व नदीकाठावर सुरक्षेची उपाययोजना करावी, अशी स्थानिकांची मागणी आहे.